रामकृष्ण हरी. यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. मागील दोन व्हिडिओजमध्ये आपण विष्णू सहस्रनाम म्हणजे काय, विष्णू सहस्रनामाची पार्श्वभूमी काय, ते कोणत्या परिस्थितीमध्ये निर्माण झालं या संबंधीचा विचार केला. आज या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण विष्णू सहस्रनामाची जी हजार नावं आहेत त्या हजार नावांचा क्रमाक्रमाने विचार करणार आहोत. आपण यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि, हे जे परिगीतानी ऋषींनी गायलेली जी नावं आहेत त्या नावांचा आपण विचार करणार आहोत. विष्णू सहस्रनाम स्तोत्र याच्यामध्ये विश्वम विष्णुर्वषटकारो भूतभव्य भवत प्रभुः भूतकृत भूतभृत भावो भूतात्मा भूतभावनः. या जर आपण पहिल्या श्लोकाचा विचार केला तर या पहिल्या श्लोकामध्ये एकूण भगवंताच्या नऊ नावांचा विचार आहे. एका श्लोकाच्या माध्यमातून नऊ नावं सांगितले. विश्वम विष्णुः वषटकारः भूतभव्य भवत प्रभुः भूतकृत भूतभृत भावः भूतात्मा आणि भूतभावनः अशी नऊ नावं आपल्याला पहिल्या असणाऱ्या पाठाच्या श्लोकाच्या माध्यमातून सांगितलेली पाहायला सापडतात. आता या प्रत्येक नावाचा आपल्याला थोड्या थोड्या पद्धतीने विचार करायचा आहे. भगवंताला पहिलं नाव दिलं ते म्हणजे विश्वम. भगवंत याला विश्व नाव दिलेलं आपल्याला पाहायला सापडतं. आता विश्व नाव का दिलं याचा विचार करत असताना सांगितलं की भगवंत हा विश्वस्वरूप आहे. विश्वस्वरूप आहे. तर विश्वस्वरूप आहे म्हणजे काय, तर त्याचं वर्णन करताना सांगितलं जगद्गुरु शंकराचार्य भाष्यामध्ये सांगतात, विश्वस्य जगतस्य कारणत्वेन विश्वम इति उच्यते ब्रह्म. विश्व आणि जगताचा कारण असणारा हा विश्वस्वरूप आहे. याच असणाऱ्या ब्रह्माला जगताचं कारण म्हटलं, जगताचं कार्य म्हटलं आणि त्या माध्यमातून या सगळ्या सृष्टीची उत्पत्ती त्याच्या माध्यमातून झाली असं सांगितलेलं आपल्याला पाहायला सापडतं. आता विश्वस्य कारणत्वेन, विश्वाचं कारण काय आहे तर हे परब्रह्म कारण आहे असं सांगितलेलं पाहायला सापडतं. आपण नेहमीच अगदी ढोबळ मनानं विचार करताना असं म्हणतो की या जगतामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन पद्धतीचे देव आहेत की ज्याला सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण अशा पद्धतीची उपाधी काही काही ठिकाणी दिलेली आपल्याला पाहायला सापडते.
या तिघांचं कार्य काय आहे? एक उत्पत्ती करतो, एक पालन करतो आणि एक संहार करतो, असं सांगितलेलं आपल्याला पाहायला सापडतं. मग या तिघीही असणाऱ्या भगवंताचा जर विचार केला तर विश्वम हे नाव भगवान श्रीहरी विष्णूच्यासाठी प्रयुक्त झालेलं पाहायला सापडतं. आणि ज्यावेळेस विश्वम हे नाव भगवंतासाठी वापरलेलं आहे त्यावेळेस भगवंत याच सृष्टीचा उत्पत्तिकारक उत्पत्तिक आहे असं आपल्याला पाहायला सापडतं. उत्पत्ती काय म्हणजे काय, तर उत्पत्ती करोती इति उत्पत्तिकः. उत्पत्ती या शब्दाची उत्पत्ती करताना सांगितलं जो उत्पत्ती करतो त्याला उत्पत्तिक म्हटलं जातं. म्हणजे काय, तर या संपूर्ण सृष्टीची जगताची निर्मिती ज्याच्यापासून झाली ते हे परब्रह्म आहे, तो हा ब्रह्म आहे, अशा पद्धतीनं सांगितलं गेलेलं आहे. म्हणून त्याला सांगितलं विश्वस्य जगतस्य कारणत्वेन विश्वः इति उच्यते ब्रह्म. हे ब्रह्म म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीचं कारण आहे असं सांगितलेलं आहे. आता विश्वाचं कारण म्हटलं की त्याला वेगवेगळ्या पद्धतीचे गुणधर्म आपल्याला पाहायला सापडतात. विश्वाचा विचार केला तर विश्व हे त्रिगुण स्वरूपाचं आहे, त्याच्यामध्ये सत्वगुणही आहे, रजोगुणही आहे, तमोगुणही आहे, या तिन्ही गोष्टी आपल्याला पाहायला सापडतात. मग यत कार्यस्य भावः तत्कारणस्य असा एक नियम आपल्याला वेदांतशास्त्रामध्ये दिसतो की जसं कार्य असतं त्याच्या पाठीमागं असणारं कारणही तत्प्रकारचं असतं असं सांगितलं गेलेलं आहे. आणि याचा विचार करताना सांगितलं दुग्ध शुभ्रात दधिही प्रयुक्तते. हा, याचं अनुमान सांगत असताना सांगितलं की बाबा दुग्ध आणि दही, दुधाचा आणि दह्याचा जर आपण विचार केला तर जसं दही पांढरं आहे, जे कार्य आहे ते पांढरं आहे, पण त्याचं कारण असणारं दुग्ध दूध सुद्धा पांढरं आहे. तसं हे सगळं जगत, हे सगळं विश्व हे तीन गुणांनी युक्त आहे. याच्यामध्ये सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण असे तिन्ही गुण पाहायला सापडतात. मग जो भगवंत आहे या सृष्टीचं ज्याच्याकडं कारणत्व आपण देतो आहे तो भगवंत सुद्धा याच तीन गुणांनी युक्त आहे का, अशा पद्धतीचा प्रश्न पडतो. आता मगाशीच मी सांगितलं की तीन असणाऱ्या देवतेंची, तीन असणाऱ्या देवांचं ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि भगवान शिवशंकर या तिघांचाही विचार केला तर त्यांना सत्व, रज आणि तम गुणाचं अधिपतित्व दिलेलं आपल्याला पाहायला सापडतं. मग जर हे विश्व तीन गुणांनी युक्त असतील तर ते देव सुद्धा तीन गुणांनी युक्त आहेत अशा पद्धतीचा एक भाव अंतःकरणामध्ये निर्माण होतो. पण जगद्गुरु शंकराचार्यांनी इथं सांगितलं विश्वस्य जगतस्य कारणत्वेन विश्वम इति उच्यते ब्रह्म.
ब्रह्म असा शब्द वापरला की तीन गुणाच्या तीत असणाऱ्या तत्वाचा उल्लेख केला जातो. आणि म्हणून विश्व हा शब्द जरी कारण स्वरूपानं या ठिकाणी घेतला असला तरी सुद्धा ब्रह्माच्या दृष्टीनं विचार करीत असताना विश्वम हा शब्द हा तीन गुणाच्या तीत आहे असं आपल्याला पाहायला सापडतं. याच्याही पेक्षा पुढे जाऊन असं सांगितलं गेलेलं आहे की हा जो भगवंत आहे हा सुद्धा गुणातीत आहे, म्हणून याला विश्व म्हणा असं वर्णन केलेलं पाहायला सापडतं. अनेक अभंगाच्या माध्यमातून सुद्धा तसं वर्णन केलेलं आहे. आमच्या तुकाराम महाराजांनी वर्णन करत असताना सांगितलं, नमो विश्वरूपा विष्णुमाय बापा अपार अमुपा पांडुरंगा. बघा, भगवंताला उपमा देताना काय सांगितलं, नमो विश्वरूपा, विश्वस्वरूप असणारा तो भगवंत आहे, आणि विष्णू माय बापा, विष्णू स्वरूपाचा आहेस आणि तू आमचा मायबाप आहे. म्हणजे विष्णू सहस्रनामामधील पहिली जी दोन नावं आलेली आहेत, ते विश्वम विष्णुर्वषटकारो, त्या दोन्हीही नावांचा उल्लेख या ठिकाणी केलेला पाहायला सापडतो. आणि पुढं वर्णन करताना सांगितलं अपार अमुपा पांडुरंगा, तू अपार आहेस, अमुप आहेस आणि तू पांडुरंग स्वरूप आहेस असं सांगितले. माऊली ज्ञानेश्वर महाराज सुद्धा वर्णन करताना चौथ्या अध्यायामध्ये वर्णन करतात, एकेची ठाई बैसला परी सर्वत्र तोची गेला, हे असो विश्व जाहला अंगेची तो. एकाच ठिकाणी बसला असला तरी संपूर्ण सगळीकडे गेलेला तो आहे आणि तोच एक विश्वस्वरूपानं तुमच्या समोर आलेला आहे. म्हणजेच कारणत्वेन विश्वम तद, तोच कारण आहे विश्वाला, अशा पद्धतीचं सांगितलेलं आपल्याला पाहायला सापडतो. सहाव्या अध्यायामध्ये वर्णन करताना सांगितलं, जो ज्ञानियांचा बापू देखणे याचे देठीचा दीपू, जया दादुलयाचा संकल्पू विश्वरची. आणि हाच असणारा भगवंत हा विश्व रचनेसाठी कारणीभूत आहे असंही आपल्याला पाहायला सापडते. ऐसे अनादी जे सहज, जे का जे मी का विश्वब्रीज, हे हाताळती तुझ देई तेच असे. म्हणजे विश्वबीज, विश्वाच्या निर्मितीला कारण कोण आहे तर हा भगवंत कारण आहे असं सांगितलेलं पाहायला मिळतं. आणि शेवटी विष्णू सहस्रनामाच्या भाष्यामध्ये जगद्गुरु शंकराचार्य सांगतात, हिंसादिरहितेन स्तुती नमस्कारादि कर्तव्यमिति दर्शयतु विश्वशब्देन ब्रह्माभिधारयत इति वा. म्हणजे हिंसादि रहितेन स्तुती नमस्कारादि कार्यमिति. विश्व शब्द कशासाठी प्रयुक्त झालेला आहे? हिंसादी सर्व अगुण रहितेन, हिंस किंवा अनेक असणाऱ्या ज्या अगुण आहेत त्या अगुणांचा परा अगुणांना परास्त करण्यासाठी आणि स्तुती नमस्कारादी, स्तुती नमस्कार या असणाऱ्या गोष्टींचं आचरण करण्यासाठी विश्व हा शब्द प्रयुक्त झालेला आहे असं आपल्याला पाहायला मिळते.
एवढाच या विश्व शब्दाचा अर्थ मर्यादित नाही, अजूनही पुष्कळ अर्थ आहे, परंतु वेळेची मर्यादा असल्यामुळे आपण याच ठिकाणी थांबत आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या असणाऱ्या शब्दाचा अर्थ पाहणार आहोत. रामकृष्ण हरी.